लातुरफाटा परिसरात श्री संत शिरोमणी गोरोबाकाकांचा मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण आणि वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर बातमी अशी की आज रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान संपन्न होत असलेल्या कार्यक्रमान्वये स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था संचलित श्री संत शिरोमणी गोरोबाकाका मंदिराचा कलशारोहण आणि वसतिगृह लोकार्पण सोहळा आज रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की Nanded शहरातील लातुरफाटा येथे असलेल्या संत शिरोमणी गोरोबाकाका मंदिर येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण तसेच वसतिगृह लोकार्पण सोहळा आज रविवारी समाजबांधव भगिनी यांच्या मोठ्या संख्येने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन श्री स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विजयराव देवडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमात हभप राम महाराज पांगरेकर यांचे काल्याचे कीर्तनसुद्धा आज आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मंदिराच्या सभागृहासाठी वीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल Nanded दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला संजय देशमुख लहानकर, दत्ता डाळजवार, सोमनाथ दिंडोरी, नंदकुमार कुंभार, श्रावण रॅपनवाड, किशोर स्वामी, डॉक्टर प्रकाश देवडे, संतोष पांडागळे आदींची उपस्थिती होती.
कुंभार समाज सामाजिक संस्था संचलित श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या मंदिराचं कलशारोहण व वसतिगृहाचं लोकार्पण या सिडको येथे ठिकाणी झाले. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री खासदार साहेब आपले भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, तसेच या अ, दक्षिणचे लोकप्रिय आमदार ज्यांनी हा वीस लक्ष रुपये निधी दिला, या त्यांच्या या निमित्ताने हे जे सोहळा जे झाला आमच्या समाजाचा, तर ते मोहन अण्णा हंबर्डे साहेबांमुळे झाला. त्यांना प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजावर त्यांनी अशी चांगली थाप दिली आमच्याकडं, हे एक त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आमच्या समाजा संघटनेच्या वतीनं करतो. यानंतर इथं या वसतिगृहाचं लोकार्पण केलं. या वसतिगृहामध्ये आम्ही आमच्या समाज बांधव जे काही म- समाज बांधव येतील त्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये इथं राहण्यासाठी आम्ही हे मंदिर हे वसतिगृह केलं आहे. मंदिर आमचं एक छोटंसं राहावं म्हणून हे मंदिर केलं. Nanded शहरात प्रथमच हा मंदिर पण Nanded शहरात कुंभाराचं हे पहिलंच मंदिर आहे. त्या मंदिराच्या ठिकाणी आपलं वसतिगृह राहावं, गोरगरीब विद्यार्थी आपले तिथं शिकावं, ही एक आमच्या स्वाभिमानी संघटनेची आम्ही मी असो, आमच्या सोबतचे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव पांगरीकर असो, युवा प्रदेश अध्यक्ष आमचे अ, बालाजीराव घुमलवाड असो, आमचे युवा अ, सचिव आदरणीय आमचे संदीपजी आवनुरे असो, ही सर्व जी टीम आमची जी आहे हे यांना सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर आमच्या युवा जिल्ह्याचे उपाध्य अध्यक्ष लक्ष्मणरावजी विभूते यांचंसुद्धा ह्या ज जागा घेताना आम्हाला त्यांचंसुद्धा खूप सहकार्य झालं आहे. हे या स्वाभिमानी संघटनेनं अशा पद्धतीने तयार करून आज हजारोच्या संख्येनं जिल्ह्यातून, महाराष्ट्रातल्या बाहेरून सध्या काही महाराष्ट्राचे पदाधिकारी आज जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सगळे सर्व या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आम्ही सोहळा पार पाडला.
ठीक.
मी शिवाजी पांगरेकर, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचा प्रदेश सरचिटणीस. आज सिडको Nanded येथे स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका, विठ्ठल रुक्मिणी मंदिरी म विठ्ठल रुक्मिणी आणि संत शिरो संत शिरोमणी गोरोबा काका व ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज अशा पाच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित संबंध महाराष्ट्रामधून कुंभार समाजातील अधिकारी, कर्मचारी, समाजबांधव आणि महाराष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयराव देवडे, बालाजीराव घुमलवाड, लक्ष्मणराव विभूते, संदीप पावनुरे व सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पाडल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जमलेल्या सर्व सर्वांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोरोबा.
ठीक आहे सर. राईट.